Hello everyone, good afternoon all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि माझे पाय खूप दुखत आहे म्हणून मी काय केलं आहे, माझ्या पायांना गरम पाण्यामध्ये ठेवलं आहे.
आलो मी खरं. काय झालं?
तुम मग बटर मिल्क दिल्यावर पण तुम्ही बोलले कर.
केव्हा पडलं तुला?
हे बापरे, अहो आधी बटर मिल्क पेलं सातशे एम एल फुल ग्लासभर.
हो का?
बापरे. त्याच्यानंतर दोन घावन खाल्ले. सकाळचे ब्रेकफास्ट चार उकडलेले अंडे, एक ग्लास दूध, एक ग्लास ए बी सी ज्यूस, दोन मुगाचे घावन, एक केळी. म्हणजे जे दोन तीन टाईम मिळून खायला पाहिजे एका टाईमला खाऊन गेले. का तर लंचला येत नाही. आणि तरी आता मस्तपैकी लंचला आले. घावन
लंचला नाही आलोय बाई, चार वाजता आलो मी. हे बघ सर, पावणे पाच वाजले.
पावणे पाच वाजले.
मलाच वाटलं आता थोडंसं टायर्ड असं जाणवायला लागलं हंगर, म्हणून आलो होतो.
हां बाई ग, बिचाऱ्यांनी सकाळी खूप एवढं एवढं खाल्लं, त्याच्यामुळे अंग हंगर जाणवला.
हो बाई, तिथं फिर मग तुला कळेल, काम कर मग कळेल.
देवा माझे पाय बरे होऊ दे देवा. आणि आता मला ही एवढी सगळी भांडी घासायची आहे, पण ही भांडी घासण्याआधी मी काय केलं ते तुम्हाला दाखवते. बघा, मी माझ्या फेसवर फेस मास्क अप्लाय केला आहे. तर कसला आहे हा मास्क? मसूरची डाळीचं पीठ, जे की मी माझ्या घरच्या मिक्सरच्या पॉटमध्ये डाळ दळली, तिचं असं पीठ केलं, त्याच्यामध्ये थोडेसे असं जाडसर ते राहतच, आणि त्याच्यामध्ये दही आणि चुटकीभर अशी हळद टाकली आणि मी असं चेहऱ्याला माझ्या मास्क अप्लाय केला आहे, फेस पॅक लावला आहे. आता मी ही भांडे घासेपर्यंत दहा मिनटं माझ्या चेहऱ्याला हे ठेवेल आणि मस्त मग नंतर थंड पाण्याने असं हळूवार हळूवार मसाज करत करत हे सगळं वॉश करेल. म्हणजे माझी स्किन जी आहे ती अजून एक्सफोलिएट होईल आणि अजून ग्लो करायला लागेल. तर आपण काम करता करता सुद्धा आपण आपली काळजी घेऊ शकतो, त्याच्यासाठी खास वेगळा वेळ काढण्याची गरज नाही, हो की नाही? आणि दिवसातून एक दोन वेळेस हेल्दी ऑप्शन म्हणून मी ग्रीन टी देखील कन्झ्युम करत असते. ही मी माझ्यासाठी बनवलेली आहे ग्रीन टी. ह्या मुलाला येऊन चार दिवस झाले आणि पहिल्यांदा आंघोळ केली आहे.
हा, रोज आंघोळ करतोय मी.
<laughs>
काय बोलतोय तू?
हो का? रोज करतोय का आंघोळ?
हा, वीस एकवीस, आज काय डेट आहे? बावीस.
हां.
हा, तीन दिवस झाले मला, तीन दिवस आंघोळ केली मी.
आणि चक्क चक्क हा मुलगा केस हेअर वॉश करायला बिसलरीचं पाणी यूज करतो.
नाही, आज एकवीस आहे. हा,
आम्हाला असा एवढा महागडा पाहुणा परवडणार नाही.
मी लास्ट टाइम तीन महिने इथे होतो, माझ्या केसांची वाट लागली होती. मला भीती वाटत होती की मी टकला होणार आहे की काय. मी मुंबईला गेल्यावर विदिन टू वीक्स माझे केस चांगले झाले. मला परत ती रिस्क घ्यायची नाही. मी बिसलरीनीच माझे केस धुणार.
अरे पण मग माझे पण तर खराब व्हायला पाहिजे ना माझे.
तुमचे नसतील होत, माझे होत आहे. ते पप्पांचे तर मला दिसतंय खराब झाले, पण त्यांना नसेल नोटीस होत.
आणि माझे कसे?
तुझे चांगले आहे, पण मला माझी पडली ना, माझे खराब झाले होते ना.
हो, पण म्हणजे बिसलरीने केस धुशील आता.
हो.
भर तर बॅग तुझी बाबा. अरे बॅग भर बॅग.
आणि काय करू?
गो हां गाईज, मी मस्तपैकी अशी सोप्यावर लोळून रेस्ट करते.
जाऊ माझ्या माझ्या घरी.
कधी जेवणार आहे प्रतीक तू?
नऊ वाजता.
आता काय करशील नऊ वाजेपर्यंत? बोल, तुला मला काहीतरी सांगायचं आहे ना.
मला?
हां, तू बोलला ना, तुझं माइंडसेट हे बघून मी बोलेल, आता बोल. आणि काल गुरुवारपासून मी श्री स्वामी चरित्र सारामृतला वाच पारायण करायला सुरुवात केली आहे. काल माझं एक पारायण झालं, आज दुसरं. मी संकल्प वगैरे नाही केला आहे, म्हणून अशी मांडणी वगैरे काही नाही केली आहे. व्यासपीठावरच हे माझे ग्रंथ ठेवलेले असतात. तर माझं पारायण करून झालं आता. तर हे बघा, इथे आहेत स्वीट पोटॅटो, ज्याला की आपण रताळे म्हणतो. ते मी बॉईल करून घेतले कुकरमध्ये, दोन तीन शिट्ट्या करून घेतल्या आणि आता ते मी पोटॅटो मॅशरने छान मॅश करून घेणार आहे. प्रशांतजींनी मला ज्या पद्धतीने करायला लावले त्या पद्धतीने मी त्यांना हे करून देणार आहे. चांगलं तूप आपलं साजूक तुपामध्ये मी जिरं आणि हिरवी मिरची ग्रेड करून टाकली आणि ती छान फ्राय झाल्यानंतर ते मॅश केलेले स्वीट पोटॅटो रताळे याच्यामध्ये टाकून छान असं हलवून घेतलं. आणि हे मी प्रशांतजींना डिनरला दिलं आणि त्यातलंच थोडंसं प्रतीकला देखील दिलं, त्याला आवडलं. आणि हे बघा, एका बाजूला इथे प्रतीकचं पनीर फ्राय होतं आहे. आता बघा, ही कढई चांगली पण तिला लटकून जातं. इकडे प्रतीकचे घावन बनत आहे. पुदिन्याची चटणी मला बनवायची आहे. किती मोठा पुदिना आहे बघा. आता स्वच्छ धुवून मी याची छान अशी चटणी बनवून घेणार आहे. चटणीमध्ये मी बरंच काही काही हिरव्या मिरच्या, आलं, लसूण, फुटाण्याच्या डाळ्या, त्याच्यानंतर लिंबू, चवीनुसार मीठ, असं सगळं टाकून ही छान अशी पुदिन्याची चटणी करून ठेवली. प्रशांतजींना आवडते खूप.
गाईज, रात्रीचे अकरा वाजून पंचवीस मिनटं झाले आणि खूप जोरात वीज कडकली. बिजली गिरी, जोर से गिरी, बहुत जोर से. ओ my God. अच्छा झालं मी कपडे काढून घेतले, कारण की बाहेर पडत आहे पाऊस. बघा आता हा पाऊस मार्च महिन्याचा ऑलमोस्ट लास्ट वीक आहे. विजा बघा कशा कडकत आहे. एकदम जोरात पाऊस चालू आहे आणि विजा पण कडकडत आहे. बघा. चलो, प्रशांतजी केव्हाचे झोपले आणि मी आणि प्रतीक मोबाईलवर लागलेलो आहे. आता मला प्रतीक रागवतोय, जशी मी छोटी आणि तो मोठा. मम्मा जाते का झोपायला? आता मी चालली झोपायला. झोप तर नाही आली मला, परंतु चालली झोपायला. Good night.
जिमवरून यायला मला खूप उशीर होतो, म्हणून मी काय केलं, इथे अर्धा कप मुगाची आणि अर्धा कप तुरीची डाळ स्वच्छ धुवून कुकर लावून दिला. आणि इथे प्रशांतजींचा ब्रेकफास्ट, पुदिन्याची चटणी, एक केळी, दोन हिरव्या मुगाचे घावन आणि ए बी सी ज्यूस त्यांना मी ब्रेकफास्ट देते.
हे बघ आता किती वाजले, दहा वाजून दहा मिनटं झाले ना.
साडेदहाला फ्रीजमध्ये ए बी सी ज्यूस ठेवला आहे, ते पी आणि देवांना बनाना नैवेद्य दाखवलं आहे तर ते प्रसाद म्हणून ते खा. आता मी साडेबारा एकपर्यंत येईल. Hi guys, good morning all. तर मी जसं की मागे तुम्हाला सांगितलं की मी आता सकाळची जी कामं असतात म्हणजे आंघोळ, देवपूजा, नंतर ब्रेकफास्ट, कपडे मशीनला लावणं, भांडे, सगळे सगळे कामं करून जाते. आल्यानंतर मला लंच प्रिपेअर करायचं असतं, त्याची पण मी थोडीफार तयारी करून जाते, म्हणजे आल्यावर पटकन करून जेवता येतं. तर चला, मी निघाली आहे जिमला. साडे दहाला मी जिममध्ये पोहोचली होती, दहा साडे दहाला नाही, दहा वाजून वीस मिनिटांनी. आणि आता मी घरी पोहोचेल एक वाजता, म्हणजे जवळ दोन तासापेक्षा जास्त वर्कआउट केलं. थोडंफार आपण ब्रेक पण घेतो ना, म्हणजे तरी मला टाइमपास करायला बिलकुल नाही आवडत. पण आपण एक सेट केला तर एक सेट केल्यानंतर साधारण एक मिनटं ब्रेक घ्यायचा असतो. मी तर तेवढाही नाही घेत. प्रतीकडे मी जेव्हा बरोबर करायची ना वर्कआउट, तो मला सांगायचं तुला घाई कसली असते मम्मा, थोडा रेस्ट घे ना. आज मी मॅट विसरून गेले होते, मग प्रतीक आला होता द्यायला, त्याला कॉल केला होता, म्हटलं आणून देतो का, मग आणून दिली त्याने. त्याला म्हटलं थांब जरा माझ्याबरोबर, काही नाही, त्याला काहीतरी काम होतं, चालला गेला. आणि मी काय केलं माहिती का, सकाळी डाळ शिजवल्या की आपण इडली सांबर करू आणि येताना इडली बॅटर आणि सांबरसाठी लागणाऱ्या भाज्या घेऊन येऊ. आणि मी काहीच नाही आणलं विजयतामधून, लिटरली मी विसरून गेले. आता प्रतीकला विचारते आपण डाळ भात खायचा का, मला तर आवडतो, मला काहीही चालतं. तो काय म्हणतो बघते.
आणि हे बघा, हे माझं जेवण, डाळ भात, मी एक्स्ट्राची डाळ पण घेतली वाटीत, गूळ टाकून केलेला शिरा, दही आणि खुरसण्याची चटणी. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. Thank you.